शेठ नमस्कार. आज तुमच्या घरच्या मैदानामध्ये तुमच्या जेलरने एक इतिहास रचला. एक अशी गाडी ज्या गाडीची मुंबईला खूप सारी चर्चा आहे, खुटारीकरांचा सोन्या आणि गोलिवलीकरांचा टिटवी. बघा, नाव फिरवताना पण लोक गाडी होईल का नाही होईल असा विचार करतात, पण आज तुम्ही तुमच्या जेलरनी आणि मेहबूब सोबत गाडी करून दाखवली, काय बोलाल?
खरोखरच आई गावदेवीच्या कृपा आशीर्वादाने माझ्या घरचं मैदान म्हणजे ओवळ्याचं मैदान, आणि खऱ्या अर्थानं मी आज माझा बैल हाकलाच्या प्रयत्नात नव्हतो, कारण गावचा आता आयोजक मी, म्हणून मी विचार केला. पण काना शेटनी सांगितलं मेहबूब मालकाने का तुमचं मैदान आहे, तुम्ही तुमचं नाव द्या. ते बैल सोडायला गेली दुसरी गाडी, पण मी विचार केला, सिद्धेशला सांगितलं आपलं नाव देऊ का, मग सिद्धे बोलतो देऊ आहे. मग मी आपण एक गोंडा आणि दोन बादल्यावर मी जेलरचा आणि मेहबूब पायरा होता, पण मी जेलरच्या नावाने नाव सोडला. आणि खरोखर आज अतिशय आनंद होतो. जे आपले महाराष्ट्रामध्ये ते रायगड ठाण्यामध्ये एक नंबरची गाडी सोन्या आणि टिटवी ही गाडी नामवंत गाडी आहे, कोणाला परत नाही. पण आईचा आशीर्वाद असल्यामुळे आज माझ्या बैलाला खरोखर नवी संजीवनी दिली आणि जेलरनी आज विजयाचे माल त्याच्या गळ्यामध्ये घेतली.
काय बोलाल त्याच्याविषयी अजून दोन शब्द जेलर विषय?
यो माझा बच्चा आहे, बच्चा. नुसत्या रात्रीच्या मी एक माणूस पाठवला का आपल्याला बैल पाहिजे, तो गेला बिचारा. मी त्याला 50,000 रुपये आडवान देण्यासाठी दिला. जर पटला तर मी कुठला बैल बघितला कसा आहे का, फक्त रात्रीच्या कालोखात बघितला, बैल चांगला चलाक दिसला. मी सांगितलं सौदा टाका. तेव्हा 3 शर्यती करायची बोली केली, पण एकच शर्यती गेल्या देसाईमध्ये आपले अशी शर्यत झाली आपली चांगली, एक नामवंत शर्यत झाली, ती पण ती विजयी झाली. आणि मी बैलाला आपल्या गोट्यात आणला. बरं बैल काही होणे मुलं आहे, या मुलाला आपण चांगल्या प्रकारे योग्य मार्गदर्शन जसा लहान मुला आपण शिकवतो त्या पद्धतीने शिक्षण देऊ. पण आज माझ्या ओवल्याच्या पाठीमध्ये आई ओलू माता, आई एकविरेच्या मातेने आज चांगला त्यांनी इतिहास रचला.
बरोबर आहे. आणि आज मैदान पण खूप चांगला घेतला तुम्ही. मागे एक मुलाखत दिली होती तुम्ही की माझ्या टायमाला मी मैदान घेईन, जे पूर्व दिशा होती त्या दिशेने मैदान घेईन आणि तो घेऊन दाखवला.
देवीचा आशीर्वाद होता, मी मैदान घेणार नव्हतो, पण आमच्या मेवणे बोलले का आपल्याला गावदेवीच्या यात्रेनिमित्त आपल्याला 2 मैदान करायचं आहे, 4 आणि 11 तारखा आम्ही डिक्लेअर केल्या आणि चांगल्या प्रकारे मैदान आयोजित केला, चांगली फाटीची रचना केली. जुनी पद्धत होती त्या पद्धतीने आम्ही जुनी फाटी बनवली, नदीतून रस्ता बनवला, चारही रस्ते केले आणि खऱ्या अर्थानं आज ठाणा रायगडमध्ये एकमेव मैदान हा ओवल्याचा करून दाखवला. लवकरच 6 वाजता संपूर्ण शर्यती संपवण्याचं काम, 140 शर्यती मोठ्या झाल्या आणि त्या पूर्ण झालेल्या आहेत, एकही कुठे गालबोट लागला नाही. चांगल्या प्रकारे आईची कृपा आशीर्वादाने आज 6 वाजता आमचा मैदान पूर्ण झालेलं आहे.
बरोबर आहे. आणि बघा, जेलरला गाडी आज गाडी पलवली, ड्रायव्हर बोलून हिंद केसरी सुरज ड्रायव्हर होता गोरप्याचा, बघा, एक अनुभवी ड्रायव्हर ज्यांनी आज वडकीच्या मैदानामध्ये घरचा घासा आज अनिल शेठ भोईर शिलगाव यांचा घरचा साज हिंदकेसरीचा मान मिळवला आणि स्वतःला पण मिळवला, त्या ड्रायव्हर विषयी काय बोलाल आज?
खरोखरच आज ड्रायव्हर या गाडा ड्रायव्हर बाबा असतो, बाबू पण आज तो हिंद केसरीवाला मैदान ज्यांनी घडवला त्याचं नाव सूरज ड्रायव्हर.
सूरज ड्रायव्हर.
आज ते बसले, त्यांना बैल एवढा पळेल, फक्त बैलाकडे हात टाक, बैल शेप उंच करून पळेल, त्याला एवढा सांगला आणि त्या पद्धतीने त्यांनी गाडी हाकली आणि खरोखरच आमदार हिंद केसरी मैदान आज जेलरनी करून दाखवला आणि महबूबनी करून दाखवलं.
महबूबने काय बोलाल महबूब विषयी? आज एक खूप मोठा काल गाजवलेला.
वया महबूब हा वयाने म्हातारा आहे, पण म्हाताऱ्या माणसाने लहान मुलाला कसा शिकवायचा आज त्यांनी जेलरला शिकून दाखवला. तू पल, मी पलतोय, तू माझ्या पाठी चल, आपण करून दाखवू.
बरोबर बरोबर. आज इथं तमाम गाडा मालक आलेले आहेत, कुठेतरी उपस्थिती राहिली तुमच्या एका शब्दामुळं, काय बोलाल सर्व गाडा मालकांविषयी?
हे ठाणा रायगड पालघर मुंबई सेवाभावी संस्था बैलगाडी संघटना ते सर्वही माझ्या शब्दाला मान देऊन ओवळ्यामध्ये उपस्थित राहिलो. मी त्यांचे धन्यवाद होतो, आभार मानतो, कारण त्यांनी सांगितलं मुंगाचे तुमच्या मैदानामध्ये आम्ही येणार आणि ते 100% सर्व मोठे छकडा मालक आले आणि त्यांनी मला चांगला सहकार्य केला आणि सर्वही शर्ती केल्या आणि माझी शर्यत बघण्यासाठी सर्व मंडळी थांबली होती, त्यांनी बघितलं. आज त्यांचा मन भरला, आज माझा मन भरला आणि त्या दोन्ही जोड्या आज टिटवी आणि सोन्या ते पण आपले पहिला भावाभावाचे सारखी शर्यत झाली आणि प्रेमापोटी शर्यत झाली आणि विजयीची माल माझ्या गळ्यामध्ये जेलरनी पाडली.
सोन्या
त्याबद्दल मी जेलरचे, महबूबचे आणि ते चारही बैलांचे मी धन्यवाद होतो.
चालेल, धन्यवाद. आणि चांगला गुलाल घेतला, असाच गुलाल घेत राहावं.
तसंच येत्या 11 तारखेला मोठ्या संख्येने सर्व उपस्थित राहा. आपण पुन्हा सुद्धा असं आयोजन करू की ढाला निघतो.
आज मैदानाची शोभा विशेष म्हणजे आज तुम्ही मैदानाला नाव दिलंय आमदार केसरी. प्रत्येक वेळेला तुमच्या नावाने जेव्हा मैदान होतं तो केसरीच्या नावाने मैदान भरतोय.
मग खरोखरच आमदार हिंद केसरी पनवेल उरण आणि सरपंच केसरी असा माझ्या ओवळ्याचा मैदान होतो. त्यामध्ये आज मानाची आम्हाला ढाल मिळाली, त्याचे आम्ही खरोखरच आज हिंद केसरी आम्ही झालेलो आहोत.
धन्यवाद.